वरद हस्त ठेवलेले जर जरी जालिंद्रनाथ डोक्यावर हात ठेवून सांगतात, बाळा अजय अमर तुझी कीर्ती राहील, या जगामध्ये कानिफनाथ नावानं तू प्रसिद्ध होशील, परंतु तुला या बद्रिका वनामध्ये बारा वर्ष समाधी लावून जप करायचा आहे. आणि मी काय करतो म्हणले, तीर्थयात्रा करून येतो, भ्रमंती करतो. कानिफनाथ म्हणले काही हरकत नाही महाराज, तुमची इच्छा, मी बारा वर्ष या बद्रिका वनामध्ये तप आचरण करणार आहे. बोलो नमः शिवाय, बोलो नमः शिवाय.
हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय.
आणि मग बाबा कानिफनाथ, इकडं कानिफनाथ तपाला बसलेला आहे, तिकडं गोरखनाथ बी तपाला बसलेला आहे. दोघं गुरुबंधू बद्रिका वनामध्ये बारा वर्ष तप करण्यासाठी महाराज भोलेनाथाच्या संरक्षणार्थ राहिलेले आहे. बाबा भोलेनाथांनी हमी घेतली, मी संरक्षण करीन, घाबरू नका. आणि पुढं जालिंद्रनाथ भ्रमंती करत करत गौड बंगाल देशामध्ये हेला पट्टण नगरीकडे जात आहे. ही हेला पट्टण नगरी साधारण नसून गोपीचंद राजाची नगरी आहे. गोपीचंद राजा म्हणाल कैसा रीती, साक्षात वसुदेव मूर्ती. सद्गुरु चैतन्य कानिफनाथ
नाथ भगवान की जय.